शहापूर तालुक्यातील साक्रोली इथं संत तुकोबाराय फिरते एकादशी मंडळ आडगावात साक्रोली यांच्या वतीनं आयोजित श्रीमद भागवत श्रीकृष्ण कथा उत्सव दिनांक सोळा बारा दोन हजार पंचवीस ते पंचवीस बारा दोन हजार पंचवीस या कालावधीत पार पडण्याचं नियोजन केलं होतं. या कार्यक्रमात सर्व भजन, प्रवचन आणि सांस्कृतिक कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडले आणि हा उत्सव भाविकांच्या मोठ्या उपस्थितीत संपन्न झाला. कथावाचक हरिभक्त परायण ना- नारायण महाराज हरड यांच्या प्रवचनानं भक्तांमध्ये आध्यात्मिक ऊर्जा भरीव झाली. सात दिवस चाललेल्या या उत्सवात कथा, भजन, प्रसाद वितरण व विविध धार्मिक उपक्रमांनी सहभागींना आध्यात्मिक अनुभव लाभला. साक्रोली आटगाव व संत तुकोबाराय फिरते एकादशी मंडळ यांनी कार्यक्रमाचं सुंदर आयोजन केलं होतं. आयोजकांनी भविष्यात अशा प्रकारचे धार्मिक सांस्कृतिक उपक्रम ठेवण्याचा आग्रह व्यक्त केला.
माऊली ज्ञानेश्वर.